हॅलो फ्रेंड्स, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे komal DevMane या चॅनलवरती. कसे आहात तुम्ही सर्वजण? आज संडे स्पेशल काहीतरी स्पेशल नॉनव्हेज रेसिपी बनत आहे. chiken sukha गावाकडच्या स्टाईलचं आणि चिकनची आमटी. तर मी तुम्हाला आज त्याची रेसिपी शेअर करत आहे. मी थोडं तेल टाकलं आहे, त्यामध्ये कांदा टाकून हळद टाकून ते लालसर कांदा होईपर्यंत भाजून घेऊन कांदा भाजून घेतला आहे. नंतर त्यामध्ये चिकनच्यावरती हळद आणि मीठ लावून त्याला मॅग्नेट करून 10 मिनटं ठेवलं होतं. ते चिकन त्यात टाकून घेतलं आहे आणि त्याला एक 10 मिनटं असं झाकून ठेवून वाफ देऊन पूर्ण पाणी सुटूपर्यंत शिजू द्यायचं आहे. आणि एका साईडला मी दुसऱ्या साईडला गॅसवरती गरम पाणी करायला उकळायला ठेवलं होतं. ते पाणी मी त्या चिकन वाफवायला ठेवलेलं चिकनमध्ये टाकून घेत आहे. हे चिकनचं सूप किंवा चिकनचं पाणी आपण लहान मुलांना वगैरे देऊ शकतो. त्यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर टाकून घेत आहे. हे आपलं चिकन आता पूर्णपणे शिजलेलं आहे. chiken sukha आणि चिकन आमटीसाठी मी मसाला तयार करायला घेत आहे. त्यासाठी मी एक टॅमॅटो भाजून घेतला आहे, खोबरं भाजून घेतलं आहे, लसूण पाकळ्या, कोथिंबीर आणि अद्रकचा एक छोटासा तुकडा, जिरे, दालचिनी आणि मी लवंग आणि मिरं टाकताना ते दाखवायचं विसरलं. त्यामध्येच थोडेसे तीळ, 2 हिरव्या मिरच्या आणि तेजपत्ता असं टाकते आणि ते सर्व मिक्सर लावून घेत आहे. इथे बघा आपलं पूर्ण चिकन मस्त शिजलेलं आहे. चिकन सूप मी साईडला काढलं आहे, ज्याची आमटी बनवायची आहे ते, आणि चिकन साईडला काढलं सुक्कं बनवण्यासाठी. आणि ते मसालासुद्धा बारीक करून छानपैकी घेतला आहे. एक टोप ठेवून त्यामध्ये थोडंसं तेल टाकून आपण जो मसाला बारीक केला होता तो मसाला सर्व त्यात टाकून घेतला आहे. आणि साईडलाच एक कढई घेऊन त्यामध्ये थोडंसं तेल टाकून तोच मसाला टाकला आहे. दोन्ही साईडला दोन्ही फटाफट हा चिकनचं थाळी 5 मिनटं तयार होण्यासाठी मी एकी साईडला सुक्कं आणि एक साईडला आमटी असं दोन्ही करून घेते. म्हणजे दोन्ही एकाच टाईमला होऊन जातं, सुक्कं पण आणि आमटी पण. तर मसाला पूर्ण 5 मिनटं भाजला होता तेल सुटूपर्यंत. मग मी त्यामध्ये घरगुती लाल कांदा लसूण मसाला टाकला आहे. नंतर जो लकीचा चिकन मसाला भेटतो तो टाकला आहे आणि माझ्याकडे अजून एक गरम मसाला सुहानाचा चिकन मसाला होता तो टाकला आहे. जो सुक्यामध्ये टाकला आहे तेच मी आता नंतर आमटीमध्येही टाकून घेणार आहे. सेम तसंच घरगुती कांदा लसूण मसाला आणि ते चिकन मसाला आणि सुहानाचा मसाला, म्हणजे दोन्ही एका साईडला दोन्ही पण एकदाच होऊन जातं आपलं स्वयंपाक पूर्ण.
आता हे सर्व मस्तपैकी हलवून घेऊन पूर्ण असं ते हे मसाला पण पूर्ण भाजून घ्यायचा आहे, त्याला पण तेल सुटूपर्यंत. नंतर मी त्यामध्ये जे चिकनचे आपण सूप साईडला काढून ठेवलं होतं ते सुद्धा टाकून घेत आहे आणि ते टाकून नंतर परत 5 मिनटं किंवा 10 मिनटं पूर्ण तेल सुटूपर्यंत त्याला भाजायचं आहे. म्हणजे मस्त त्याची ग्रेव्ही असं त्याचं टेक्स्चर तयार होतं ग्रेव्ही टाईपने. तुम्ही तुमच्याकडे कोणत्या स्टाईलने चिकन बनवता हे तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि माझी चिकन बनवण्याची पद्धत तुम्हाला कशी वाटली तेही तुम्ही नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आता आपला जो मसाला भाजत होता तो खूप छान भाजला आहे, पूर्ण तेल साईडला सुटलं आहे आणि मसालाही पूर्ण त्याचा कलरही परफेक्ट आलेला आहे. त्यामुळे आता मी जो आपण आमटीसाठी मसाला भाजत ठेवला होता त्यामध्ये मी पूर्ण आमटीचा ग्रेव्ही जे आपण रस्सा काढला होता तो पूर्ण रस्सा जेवढी आपल्याला आमटी हवी आहे तेवढी आमटी मी टाकत आहे आणि जे बाकीचं उरलं आहे ते मी लहान मुलांसाठी सूप म्हणून ठेवणार आहे. आणि हे आता सुक्याचंही मस्त ग्रेव्ही झाली आहे त्याची आणि तेलही सुटलं आहे. त्यामध्ये मी चिकनचे पीस टाकून घेते मस्तपैकी आणि ते चिकनचे पीस टाकूनही त्याला आपण एक 5-10 मिनटं तसंच झाकण ठेवून शिजू द्यायचं आहे. त्यामध्ये थोडीशी तुम्हाला कोथिंबीर टाकायची असेल कोथिंबीर टाका. मी कोथिंबीर टाकताना व्हिडिओ क्लिप घ्यायचं म्हणजे राहून गेलं माझ्याकडून ते. हे पहा आपलं चिकनची आमटी किती छान उकळत आहे, चिकन सुक्काही तयार आहे. तुम्ही मला माझी रेसिपी कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.